Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जुन्नर येथील एस टी बस स्थानकामध्ये पिकअप नेऊन महाविद्यालयीन मुलींच्या समोर धूम या चित्रपटाला व सर्कसला लाजवेल असा धोकादायक स्टंट करणाऱ्या रोड रोमियोचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने जुन्नरमधील नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात असून महाविद्यालयात येणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांकडून काळजी व्यक्त करण्यात येते. या स्टंटबाजीसाठी वापरलेल्या पिकअप गाडीचा क्रमांक एम एच बारा S X six nine zero seven असा असून ही गाडी संकेत डोंगरे याची असल्याचं निष्पन्न झालंय. यामुळे जुन्नर पोलिसांनी ही धूम स्टाईल पळवणारी पिकअप लवकरात लवकर जप्त करून हवेत गाडी उडवणाऱ्या विरोधात कारवाई करावी अशी मागणी शालेय विद्यार्थिनी व नागरिकांमधून व्यक्त होतीये. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.